नमस्कार, मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. तर मित्रांनो, आता मी सकाळी सकाळी <laughs> तुम्हाला दिसतोय कुठे, नॅनोमध्ये. तर नॅनोमधून जातोय कुठे, हे बघा सुचिता आहे माझ्यासोबत, अयांश पण आहे. अयांश म्हणजे सुचिताला घेऊन मी, सुचिताने आज हरताळका आहे, साडी दिलेली, ती साडी आणण्यासाठी, त्याच्यानंतर छोटी मोठी बरीचशी कामं आहेत ती करण्यासाठी बाहेर पडलो आणि तेवढ्यात अयांश उठला.
काय नाही.
गाडीचा आवाज ऐकून जो उठला, चला फिरायला जाऊया, आणि हा बघ झोपेतच येऊन गाडीत बसलाय. तर आता आम्ही म्हापण बाजारपेठेत आलो. म्हापण बाजारपेठ क्रॉस केली जस्ट. एवढा भारी बाजार भरलाय ना, सगळीकडे ते हरणं, कांगले, शरवाडा, तेच म्हणजे माटवीचं जे सामान असतं ना ते घेऊन बसलेत लोक. पूर्ण बाजार मस्त की भरलाय. तर आता आम्ही सुचिताच्या माहेरी जातोय. हे उतरलेला नारळ, तुम्हाला जे कोकणातले आहेत त्यांना माहिती असेल, उतरलेला जो नारळ असतो ना तो असतो, तो लागतो गणपती गणेश चतुर्थी दिवशी, तर तो द्यायला. त्याच्यानंतर आणि काय गो,
साडी आणा, ब्लाऊज आणा.
हां, तर तिने साडी आणि ब्लाऊज तिकडे तिच्या स्पेशल टेलर आहे तिची, तिच्याकडे दिलाय, तर तिच्याकडे जाणार आहे. आता वाजलेत बरोबर 9 वाजून गेले नाही गो, 9 वाजले, 9.
9 वाजता.
चला पटापट कामं आटपूया, बघूया आजचा दिवस कसा होतोय माझा. सकाळ तर नॅनोपासून झाली आहे माझी. रात्री मी ना 2 वाजता झोपलो. त्याचा म्हणजे डेकोरेशनचा ब्लॉग तुम्हाला वेगळा बघायला मिळेल. तर रात्री मी 2 वाजता सगळं आटपून झोपलो. आणि ए ऋषी, आणि आता सकाळी सकाळी परत उठून <laughs> काय गडबड सुरू आहे. हे गणेश जोपर्यंत गणपती आसनावर बसत नाही ना तोपर्यंत ही गडबड सुरूच राहणार आहे. जाऊया घराकडे, आधी मनीषाकडे.
हो, नको, मनीषाकडे जाऊया आधी. हो.
तर चला चला नाही, आधी मनीषाकडे, नंतर याच्या घरी. पटापट या, जास्त वेळ काढू नको. तर इथून गेल्यानंतर मला गणपती आणायचे.
मी गाडी बसतो, पाठीमागे बस.
मी पाठीमागे बसू. सुचिता तिकडे गेली आहे ते मनीषाकडे की साडी आणायला. आम्ही इथे मंदिराकडे, मंदिर आहे ते रवळनाथ, इथे हे रवळनाथाचं मंदिर आहे. त्या मंदिराजवळ गाडी लावली आहे आणि टाइमपास करतोय. काय करणार, तिची वाट बघतोय, अजून काय नाही. इथून सुचिताच्या घरी म्हणजे माहेरी जाणार आहे. तिथे ते नारळ द्यायचे आहेत, उतरलेले नारळ. आणि काय काम आहे काय माहिती सुचिताचं. बायकांना जायचंच असतं काहीतरी कारण काढून माहेरी. बघा आली, बराच वेळ झाला, बराच वेळ म्हणजे आज लवकरच आली. भारी, एक नंबर, thank you.
पप्पा
हां सुचिता आली, सुचिता.
तिथं
झालं गो, इतक्या लवकर कसा येईल? काय चालवतो?
नाही चालत.
हा चल नंतर चालू.
नंतर चालव, उतर बाजूला.
पप्पा मी नाही चालत.
हा चल आम्ही बसतो, तू चालव. आता आता सुचिताच्या घरी डायरेक्ट. काय काय करूचा का
काय नाही, घराकडे जायचा आहे बरोबरच.
आणि धरून देईन कानाखाली. आता आयब्रो करूक जाशील तू.
अय्यो काय चटई विचार का ते चटई विचार विचार.
कितीला देताय सांगा तरी.
रेट सांगा तुमचा.
सांगता बस.
आधी काढू नको, आधी पहिले रेट सांगा मग काढा. उगाच आधी काय होणार, घ्यायची काय नाही न घ्यायची ते आम्ही ठरवतो ना.
रेट चांगला तर का होणार? बरोबर.
काढू नको, सांगा तरी किती रुपये.
रेट तो सगळे
अरे त्या किती बघतो, बघायला का चांगली आहे, मस्त आहे. सांगा किती रुपये.
तो व्हिडिओ काय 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 इधर काय बतो सर
हा व्हिडिओ सांगतो, सांगा हो. काय नाही, वो यूट्यूब चॅनल है मेरा.
यूट्यूब चैनल है.
हाँ
जोड़ी 1200
डबल डबल आहे काय?
हाँ इतना नहीं है इतना दो नहीं, एक ही चाहिए हमें.
1200 ये कितना जोड़ी है? दो है उसमें बड़ा एक ये 9 फुट का लंबा है और 6 फुट रुंदी है.
कितना ये कितना फीट का है? हाँ 6 फीट नहीं, हाँ 6 फीट है, 6 फीट है.
6 फीट
एक ही चाहिए.
एक ही बोल रहे हो क्या?
डबल डबल सांगतो ते.
ए एवढं नाही, ए नहीं नहीं इतना नहीं.
नको
कितना दो भी तो आपको
<laughs> बहुत बहुत है.
भी तो बताओ
किती गो?
चल माका चटईचे रेटच नाही माहिती.
<laughs> नहीं नहीं सच में नहीं.
कितना दो
इतना 1200 रुपये किधर बोल रहे?
तो आपका भी तो बताओ.
ज़्यादा से ज़्यादा 250 250 रुपये, 250 300.
एक
हाँ
चलो एक काम करो, जोड़ी दे दो.
200 500 का
नहीं 600.
नहीं,
अभी जो जाना तो तुम्हारा भी नहीं मेरा भी नहीं.
एक ही एक ही एक ही चाहिए हमें.
चलो जोड़ी दे दो.
दो लेके क्या करेंगे हम लोग?
चलो जोड़ी एक अभी गणपति आएगा ना, एक उसमें डालने का,
हाँ
नहीं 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 नहीं, आणि फोल्ड नहीं होता है ये.
एक वापरने का और एक अभी गणपति आए होता है. फोल्ड करके दो.
तर आम्ही चटई घेतली ती बघा 250 रुपयाला. मला मागितलं त्याच्याकडे 250 रुपये, लगेच द्यायला तयार झाला. मग वाटलं, असं वाटलं की 150 रुपयाला मागितली असती तर बरं झालं असतं. असू दे, बिचारा फिरून विकतोय. सुचिता काय गोळा करू गेला बघा. <laughs> हे घेतल्यान, हळद घेतल्यान आणि शरवाडा घेतल्यान. आता मी ना इकडे ह्या झाडाचे आंब्याचे टाळ काढतो. आंब्याचा टाळ लागतात माटवीला बांधायला. माटवीचं सामान गोळा करायचं आहे. आणि हे बघा टाळ काढले पण अजून पाहिजेत, हे जास्त नाही, थोडेच आहेत.
अरे मोडाची पिवट घाल.
हेता काय
एक पडलो नाही ते तीर्थ.
बारीक लय वाईट. बारीक या काढल्या आणि एक परत घेऊन तुमच्या केली.
तीन कामं झाली, तीन. काय काय कामं झाली गो? एक तो टाळ घेतो पडलो. आंब्याचे टाळ घेऊन झाले, उतरलेले नारळ देऊन झाले. आणि आणि काय गो तुझी हा मेन सुचिताचं काम होतं, साडी द्यायची होती, साडी आणाय घ्यायची होती. तर आता हा हळद घेतली, उघड गोया. हा हय टाक गो. ठेव पोपडी.
कपडे कपडे घेऊन कपडे गावतात.
सुचितान हय येऊन काय काय गोळा केला बघा. हळदी हळद झाली तयारी गणपतीची. हे माझे सासऱ्या.
चल लई झालं काहीतरी काय बापडा बरं असताना घेणार नाही, नको तर दाखवता.
<laughs>
उतारले
मग ते आता गोरवांका घेऊन गेले, मग खंय गेला
उतरले नारळ
हाडले ते बघा. मग
त्याच्यासाठी मी सकाळीच गेले.
चढलात ना माडावर चढला मग.
मी नाही चालणार.
कपडे कपडे ती खैरवली ती काय
आता
चला जातो आम्ही,
कोण येता?
कोण नाही येणार.
जातो म्हणता येतो येतो.
येतो येतो. हा हो तुम्ही या गणपती बघूया.
गणपती बघूया चला आम्ही.
आमच्या बघूया, आमचा डेकोरेशन झिलानी केला
काय म्हणता? येतं येते नक्की नक्की नक्की.
न. हो.
चला
काय नाही
तर आम्ही आता सुचिताच्या माहेरसून निघालोय. आता वाटेत अर्धा तास माझा व्हिडिओ अपलोड करायला जाणार. वाजलेत बरोबर 10. सगळे शिवाय देणार, सगळे गणपती आणायचे आहेत, हे वाट बघतायत आणि मी इकडे फिरतोय. सुचिता परत म्हापणमध्ये थांबली. बस म्हापणचा बाजार, सगळ्यांची गडबड सुरू आहे. काय नाही काय गणेश चतुर्थीची तयारी घेण्यासाठी सगळे फिरतायत. आपण बाजारपेठेत आपले सबस्क्रायबर भेटले. नाव काय म्हटलं?
योगेश रागम, देवगड.
योगेश राम. इथले देवगडचे
देवगड राहायला देवगड, मी इकडे मावशीकडे आलोय निवतीला.
होय काय? हा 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 हा. तर आमची तयारी सुरू आहे, म्हणजे गडबड होते.
भावांचे व्हिडिओ बघा, लाईक करा, इथं मस्त व्हिडिओ असतात. आणि गणपतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
<laughs> हो तुम्हाला पण, तुम्हाला पण thank you. आणि व्हिडिओ बघताय करत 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 चालेल चालेल चालेल.
हो नक्की नक्की नक्की, असेच बनवत राहा व्हिडिओ.
येणार आज, येतील येतील कंटिन्यू आता गणपती.
चालेल चालेल.
ए आयांश थांब जरा.
ठीक आहे, thank you. चला बाय. आता डायरेक्ट पाटात ना एक अर्धा तास थांबणार आहे मी.
खूप <laughs> सगळे वाट बघतायत तिथे गणपती आणायचे आहेत. तर बघूया लवकरात लवकर व्हिडिओ अपलोड करून आंदुर्ल्यात भाजी घेणार आहे, भाजी घेऊन घरी. अशी गडबड आहे सकाळी सकाळी. आता गडबड झाली खूप. घरी आलो आता आणि आता गणपती आणायला जातोय काळ्या पाण्याला. <laughs> वाट बघतायत सगळे, उशीर झाली. तेव्हा टेम्पोकडे येऊन थांबले इनू काका. तर आपल्याला जायचं आहे काळा पाणी म्हणजे पिंगोळीमध्ये, पिंगोळीतून तिकडे 3-4 गणपती आहेत आमचे, 3-4 काय जास्तच आहेत. तर आमचा पण गणपती बघूया, त्यांचे गणपती बसवून जर आमचा बसला तर घेऊन येणार, नाहीतर मग काय आपला उद्या. चला पटापट, बाबा रेडी झालेत. हाय बाबा, तळी घेतला?
हो, तळी बिळी सगळा घेतलं, पण ते एका वर्षाच्या मग आमचं दुसरे दिवस आले.
हां, नाही रवलं नाही तर बाबा कसं हाडतले सांगा बघूया. तर चला निघूया. हे काय हे काय हे का जरा बघ जरा यांच्या अय्यांश जाऊन येतो पटकन, आलो की आपण ना गणपती आणायला जाऊया. हा काय रे, चल बाय. तर मग आपल्यासोबत ना बाबा आणि इनू काका येत आहेत. आता बरोबर 11:30 वाजता आम्ही आता गणपती आणायला निघालोय. बाबा आहेत, बंटे आणि सगळे पुढे गेलेत. आता माझ्यासोबत इनू काका आणि बाबा आहेत. काळा पाणी एक पोचलो, काळा पाणी. हे काय कुडा, ते कुडाळा हो जाऊया आम्ही आतमध्ये. हय असंच काय बघतोय आधी. त्यांचे 2 शाळा आहेत हा, म्हणजे गणपतीच्या जे बघा दाखवतो.
हो थांबा या.
हे बघा इथे पण आहेत आणि त्यांच्या घरी <laughs> 2-3 ठिकाणी आहेत. तिकडे गाडी घालायला भेटत नाही. विचारतो कुठे आहे त्यांचा गणपती. हे गणपती, हो गणपती काय मस्त हा, एक नंबर. हो गणपती माका आवडला. हा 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 काय गणपती हा, ह्यो पण मस्त हा. आयला तुझं काम बघा. हो यांचो खया पिंगुळकर आणि नील नील
नेतो घराकडे.
ते दोन आहे गणपती.
हो.
चला चला,
मोठे तडे.
ते दोन्ही मोठे गणपती तिकडे आहेत त्यांच्या घरी, त्यामुळे इथून जास्त नाही, अर्धा किलोमीटरवर त्यांचं घर आहे, तिकडे जाऊया. गाड्या बघा किती जात आहेत. 2 टेम्पो आता गेले, आता माझा तिसरा. आणि ही तो काढता काढ बाबा.
आता तो काढता बाहेर.
खूप रस्ता छोटा आहे त्यामुळे इथे पुढे ट्रॅफिक असणार. आता वाजलेत बरोबर 12:15.
अरे बाबा,
गणपती घेऊन बाहेर पडेपर्यंत किती वाजतील काहीच सांगता येणार नाही. इकडे गाड्या बघा किती लागल्यात. हा याच्यात एक गणपती भरलेला आहे, गाडी लावायला जागाच नाही आहे. गणपती दाखवतो तुम्हाला सगळ्यांना. हो हो, सेम सेम चप्पल बदल त्याला. गणपती, हा गणपती मस्त आहे. हा बाबा, सब पांढरा धोतर बघा मस्त दिसता, भारीच आहेत सगळे गणपती. वाव, सगळ्यांची गडबड सुरू आहे हा गणपतीची. मला ना गणपती दाखवता येत नाहीये तुम्हाला, परत परत गाडी काढावी लागते. बघा ती गाडी येते, सगळ्या गाड्या लागल्यात नंबर वाईज. एवढी छान आहे, खूप मोठी आहे. तिकडे गणपती आहे, सॉरी त्या साईडला भरपूर गणपती आहे. हा गणपती, हा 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 काय गणपती आहे अरे, मस्त, वा मस्तच आहे, मस्त भारी आहे ना, मस्त वाटतं. म्हणजे पेंटिंग बघा काय पॉवरफुल. हा निलूचो यो आज गणपती न्यायचा आहे आपल्याला, निलेश मुणगेकर.
नील मुंगेकर.
मस्त आहे गणपती,
किंमत किती आहे काय ते?
सगळे गडबड. इनू गावलो तुमचो गणपती? तो निलूचो गावलो माका त्या सायडी का तुमचो नाही? ती गणपती, आमचा गणपती दाखवतो तुम्हाला. असा असणार आहे साधारण. हाच हाच हा नाही आहे, हा मस्त पेंट केला आहे गणपती. वाव, आमचा असा नाही कशाला केला, भारीच केलं नाही. काय बॉडी कलर आमचं असं नाही करू, शिट यार, आमचं असं नाही करू. बाबा हे बघा दर्शन का, तुळस कर, तुळस कर. गणपती भेटले पण माणसंच नाही, गणपती चे मालक आलेच नाहीत अजून, ते कुडाळात थांबलेत. हा वरद दादाचा गणपती, हा मस्त आहे गणपती दाखवतो, बघत राहा बघत राहा फक्त. बघा हा मस्त आहे गणपती. सगळे हे छोटे गणपती आहे सगळे, हे 2 फूट गणपती. हो बघा मस्त क्यूट गणपती. हा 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 बघा एक आगरी कोळी गणपती, आई एकवीरा, मस्त आहे.
माहिती असतो ना.
काय माहिती खया निलेश पिंगुळकर खया
तो कोण भूतुचा डायमंड वगैरे लावलेलो होतो हा.
ह्याच्या त्यात. होय होय होय, नाही तो तुमचा तुमचा तो. हो हे दोन ते भरून द्या मग.
ह्यो नीलचो हा मोठो हा मध्ये तो.
हो ह्यो नीलचो निलेश पिंगुळकर मोठो मोठो
तो तिकडे कोणचो हा तो काल डायमंड लावत तो.
हा त्याचाच असतलो. खया खया तो
तो कोण इकडे असा?
12:30 12:45 झालं आणि गणपतीचे मालकच जाग्यावर नाही ते अजून. हो का, गाडी लावून ठेवली आहे. गणपती भेटले आपल्याला. आपल्याला हा बघा हा गणपती न्यायचा आहे, मगाशी दाखवला तो. बघा दोन गणपती भरले, तो वरद दादाचा आणि हा बंटीचा. गाडी पुढे घेतो.
मग
सिया सांगता व्हिडिओ काढ,
घासून घासून घरात नेलो.
बघ मग
नको नको, माझा नको काढ, मी तुला सांगितलं
व्हिडिओ काढ म्हणता माझं.
माझा ना तू गणपतीचा काढ म्हटलं मी.
वाट बघतो आमचा हा गणपती बघा, मगाशी दाखवलेला तुम्हाला गणपती. ही गाडी गेली की मग आपली गाडी लावायला भेटेल. आमचा गणपती तो बघा इथून दिसतोय, तो बघा वाट बघतोय तिकडे. निलू मी मगाशी बघल्या बघल्या गणपती, हा हा काय गणपती, आणि नंतर नाव बघतोय तर अरे निलूच मरे ह्यो, अरे ह्योच नेवचो आमका म्हटलं.
लपवून ठेवलेला गणपती.
अजूनही इथेच आहेत आम्ही, 1:30 वाजलाय आता.
नाही तू नाही म्हणा.
हो निलूचा गणपती हा आहे निलेश मुणगेकर, त्याचा गणपती घेऊन येत आहेत ते बघा तो दिसतोय आमचो गणपती हा.
ह्या लावून नाही
काय ता तुम्ही उभे राहतात
ना, मी पुढे
परत दादा मान बसा.
मी खाली बसा.
चला चला गणपती बघूया. <laughs> चला झाले बाबा एकदा. किती गणपती? 1 2 3 4 5 गणपती बसवले. कसे कसे बसवले, जागा जरा सुद्धा राहिली नाहीये, ॲडजस्ट करून बसवले.
2 मिनिटं थांबा, ती गाडी काढली ही माझी वर घाल.
हां चला ओके.
2 मिनिटं जरा.
ती गाडी ते गेलेत ते बघा तिकडे गेले ते बघा आत्ता गेले. असं सगळीच गडबड आहे, प्रत्येकाला आपला बाप्पा न्यायचा आहे, त्यामुळे प्रत्येकजण आपली गाडी आणि जागा छोटी असल्या कारणाने काय ॲडजस्ट करावं लागेल.
इतकी जागा जाणार
बोला गणपती बाप्पा.
हो.
आता डायरेक्ट ना घरी भेटूया, जिथे गणपती खाली करायचे आहेत ना. पहिला गणपती निलूचा खाली करायचा आहे, निलूच्या घरी. आता काय हळूहळू जाणार आहे मी, काय पळवायची नाही आहे गाडी. आता हा रस्ता चांगला आहे म्हणून गाडी बघा 29च्या स्पीडला लागली आहे, पण याच्यावर स्पीड जाऊ शकत नाही गाडी. हळूहळू जाऊया. बरोबर आता ना 1 वाजून 45 मिनटं झाली आहेत, म्हणजे 1:45 वाजले. फायनली पोचलो बाबा. गावात या साईडला उतरायला जागा नाही आहे, तिकडनं उतर. बघा बंटी.
एक गणपती खाली झाला, सगळ्यात मोठा. आता हा खाली होणार आहे. हा नीलू डोक्यावरून घेऊन जाणार आहे. हा सागर जानवलकरचा गणपती आहे, नीलू डोक्यावरून घेऊन जातोय, नीलूच्या भाऊजीचा गणपती. त्यानंतर हा आहे वरददादाचा गणपती, तो एकटाच पाटावर ठेवला आणि घेऊन गेला. आता फक्त दोनच गणपती राहिलेले, आमचा गणपती आणि बंटीचा गणपती. मी मग आमच्या घरी पोचलो. मग पका, समीर आणि आशिष तिघेही पटकन गणपती घेऊन आले. तर हा आहे आमचा बाप्पा. त्यानंतर फायनली शेवटचा गणपती, बंटी आणि दिन्यांचा गणपती, सगळ्या जणांनी मिळून त्यांच्या घरी आणला. ज्यांचं जी मकर बनवलं ना त्यांचाच गणपती. गणपती आणल्याबद्दल सगळ्यांना त्यांनी कचोरी दिली. आणि हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पाचे नवनवीन व्हिडिओ येतच राहतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.